सेवक मित्रांनो, परमात्मा एक मार्गाचा आपल्या विदर्भात मोठ्या प्रमाणात प्रचार प्रसार होत आहे आणि या मार्गाविषयी अनेकातील लोकांचे वेगवेगळे विचार आहेत. काही लोक चांगले विचार ठेवतात तर काही लोकांच्या मनात या मार्गाविषयी द्वेष आहे. यूट्यूबवर एका सेवकदादाचा व्हिडिओ पाहिला. त्या व्हिडिओखाली काही लोकांचे असे कमेंट होते की ये जो हनुमान जी आप पूज रहे हो वो कौन है. दूसरा कमेंट होता, हनुमान जी एक है या दो है, हनुमान जी राम भक्त है या नहीं है, क्या उन्होंने अपना जीवन राम को अर्पण किया था या नहीं. हे नॉर्मल कमेंट झाले, पण त्या ठिकाणी बरेच या मार्गाविरोधी कमेंट होते. आणि मला वाटते की प्रत्येक गावात कोणी ना कोणी हा प्रश्न विचारतोच की मंदिरातील हनुमानजी कोणता आणि परमात्मा एक मार्गातील हनुमानजी कोणता. असे प्रश्न त्यांच्या मनात येणे स्वाभाविक आहे, पण आपण त्याचे उत्तर कसे देतो हे महत्त्वाचे आहे. बाबांनी साध्या आणि सोप्या शब्दात हा मानवधर्म, हा मार्ग कसा आहे हे समजावून दिला आहे. भगवंत कसा आहे, कोण आहे आणि कसा कार्य करतो हे अनुभवाच्या माध्यमातून आपण अनुभवला आहे. आणि बाबांनी एका भगवंताची प्राप्ती कशी केली हे बाबांच्या मार्गदर्शनातून आणि मानवधर्म परिचय पुस्तकातून शिकायला मिळाले आहे. तरी पण मंदिरातील हनुमानजी कोणता आणि परमात्मा एक मार्गातील हनुमानजी कोणता यावर आपल्या मार्गातील काही काही सेवकांचे शब्दाकडे लक्ष द्या. काही काही सेवकांचे वेगवेगळे विचार आहेत. ज्यांनी या मार्गाचा अभ्यास केला नाही, ज्यांचे विचार हनुमानजीच्या समोर गेलेच नाही, ते सेवक आपापल्या पद्धतीने वेगवेगळे तर्क लावतात की या जगात हनुमानजीच अजरा अमर देव आहे, ज्यांचा मृत्यू अजून झाला नाही आणि जो मरतो तो माणूस आणि जो मरत नाही तो भगवंत, म्हणून आपण हनुमानजीलाच मानतो. तर हा तर्क लावणे चुकीचा आहे. फक्त हनुमानजीचाच मृत्यू झाला नाही, तर हिंदू धर्मात हनुमानजीसहित 7 चिरंजीवीचा उल्लेख आहे. अश्वत्थामा, राजा बली, वेदव्यास, विभीषण, कृपाचार्य, परशुराम आणि हनुमानजी यांचा मृत्यू अजून झाला नाही असे सांगितले जाते. तर हे भगवंत आहेत काय? आणि यांचासुद्धा मृत्यू निश्चित आहे. कलियुगाचा अंत होऊन सतयुगाची सुरुवात होईल तेव्हा 7 चिरंजीवीचा मृत्यू होईल असे सांगितले जाते. आणि यासारखे बरेच तर्क काही काही सेवक लावत असतात. काही म्हणतात की हिंदू धर्मातील लोकांनी आपल्यावर टीका टिप्पणी नाही केली पाहिजे म्हणून आपण हनुमानजीलाच मानतो. काही म्हणतात की आपण रोज मंदिरात जाऊन विनंती केली असती तर लोकांनी आपल्याला वैध जाणता समजला असता, म्हणून आपण मंदिरात जात नाही. आणि यासारख्या बऱ्याच गोष्टी या मार्गातील काही काही सेवक करतात. म्हणून समजण्याची, अभ्यास करण्याची आणि सत्य जाणून घेण्याची गरज आहे. बाबांनी मानवधर्म परिचय पुस्तकात सांगितले की बाबा हनुमानजींनी बाबा जुमदेवजींना अनेक देवी देवतांची ओळख करून दिली. त्या सर्वांनी या पृथ्वी तलावर जन्म घेतला आहे. त्यांनी भगवंताला प्रिय असणारे कार्य केले आहे, म्हणून ते परमेश्वर या नावाने प्रसिद्ध झाले आणि या जगातील भाबडी जनता त्यांना परमेश्वर मानून पूजा करू लागली.
परंतु ते परमेश्वर नव्हते तर मानवच होते. म्हणून जनतेने त्यांच्यासारखे कार्य करावे, त्यांना परमेश्वर मानून पूजू नये, कारण परमेश्वर हा एकच आहे जो सृष्टी निर्माता आणि जगाचा विधाता आहे. बाबांनी सांगितले की सर्व देवी देवता मानवच होते, त्यामध्ये हनुमानजीसुद्धा आले. पण तुम्हाला समजण्याकरिता आपण सुरुवातीपासून सुरुवात करू की बाबांना हनुमानजी कसे मिळाले आणि आपण हनुमानजीलाच का मानतो, हनुमानजीचाच नाव का बरं घेतो. व्हिडिओ पूर्ण बघा आणि समजण्याचे प्रयत्न करा. मौद्यातील एका व्यक्तीने बाबांना त्यांचे दुःख दूर करण्याकरिता हनुमानजीचा मंत्र दिला. बाबांनी घराजवळच्या हनुमानजीच्या मंदिरात पहाटे जाऊन त्या मंत्राचे उच्चारण करून 41 दिवसाची विधी केली आणि त्रिताल हवन करून हनुमानजीची प्राप्ती केली. बाबा या कृपेचा फायदा इतर लोकांना करून देत होते. त्यांच्याकडे जे कोणी दुःखी कष्टी लोक येत होते त्यांना मंत्रोच्चाराने तीर्थ बनवून फूंक मारून त्यांचे दुःख दूर करीत होते. पण त्यांचे तात्पुरता दुःख दूर होत होते, परिपूर्ण दुःख दूर होत नव्हते आणि बाबांच्या कुटुंबातील सुद्धा परिपूर्ण दुःख दूर झाले नव्हते. त्यावेळेस बाबांच्या कुटुंबात सर्वच देवी देवतांना मानत होते. एके दिवशी रंगारी समाजाची शांताबाई नावाची बाई बाबाकडे आली. तिच्या अंगातील भूत पलित निघत नव्हते. बाबांनी त्या बाईचे दुःख दूर करण्याकरिता सतत 2.5 वर्ष प्रयत्न केले. त्या बाईकरिता 42 दिवस हवन केले तरी त्या बाईच्या अंगातील भूत पलित निघाले नाही. 43व्या दिवशी बाबांनी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत खूप संघर्ष केला. बाबा खूप त्रस्त झाले होते. तेव्हा बाबा विचार करू लागले की बाबा हनुमानजीच्या शक्तीपुढे ही कल्पनारूपी शक्ती टिकाव धरून आहे. याचाच अर्थ असा की हनुमानजी, राम, शंकर, देवी देवता यांच्यात ह्या कल्पनारूपी शक्तीला नष्ट करण्याचे सामर्थ्य नाही. ह्या गोष्टीकडे लक्ष द्या की त्यावेळेस बाबा सर्व देवी देवतांना मानत होते. बाबांना एका भगवंताची ओळख नव्हती. बाबा जुमदेवजी हनुमानजीला आणि सर्व देवी देवतांना भगवंत मानत होते, पण त्या बाईच्या अंगातील भूतपलित निघत नव्हते. तेव्हा बाबांना वाटले की सर्व देवी देवतांमध्ये हनुमानजीमध्ये त्या कल्पनारूपी शक्तीला नष्ट करण्याचे सामर्थ्य नाही. तेव्हा बाबांनी हनुमानजीला विनंती केली की हे हनुमानजी, आपने सारे दैवत की पहचान कराई और इस बाई का शैतान नहीं निकाल सकते. हे हनुमान जी, आप मुझे बताओ ऐसी कौन सी शक्ति है जो एक पल में इसे निकालेगी? इसके बाद मैं किसी भी देवता को नहीं मानूंगा. अशी बाबांनी प्रतिज्ञा केली आणि ते त्या बाईला म्हणाले की यह आखरी फूक है बाई, इसके बाद नहीं आना. आणि त्या बाईच्या अंगातील भूत निघाले. बाबांना आश्चर्य वाटला आणि बाबांनी त्या शक्तीचा शोध घेण्याचे ठरविले. महान त्यागी बाबा जुमदेवजी बाबा हनुमानजीला भगवंत न मानता आपले गुरु मानू लागले आणि त्यांना प्रश्न विचारले की हे हनुमानजी, संसार में ऐसी कौन सी शक्ति है जो शैतान को एक पल में निकाल सके? भूत किसे कहे और भगवान किसे कहे, इसका स्पष्टीकरण हमें समझा दो. तेव्हा बाबा निराकारामध्ये आले आणि त्यांच्या मुखातून असे शब्द निघाले की यह एक ही परमेश्वर है जिसने इस सृष्टि का निर्माण किया है. वह एक जागृत शक्ति है जो निराकार है. वह 24 घंटे चैतन्य है. उसे प्राप्त करने के लिए 5 दिन हवन करना पड़ेगा. तेव्हा बाबांनी 5 दिवस हवन घडवून एका भगवंताची प्राप्ती केली.
एक भगवंत कोण? तर ज्यांनी ही सृष्टी निर्माण केली, जो ऊर्जेच्या रूपात प्रत्येक ठिकाणी उपस्थित आहे, तो निराकार आहे, ज्याचा आकार नाही, नाव नाही, ती जागृत शक्ती आहे, ती 24 तास चैतन्य आहे आणि हीच शक्ती बाबांनी स्थापन केलेल्या या मार्गात कार्य करीत आहे. बाबांनी प्रत्येक ठिकाणी उपस्थित असलेली या जागृत शक्तीला आकारात अनुभवता यावा म्हणून, मानवाचे एक लक्ष राहावे म्हणून बाबांचे गुरु बाबा हनुमानजीला या दैवी शक्तीचे प्रतीक म्हणून लोकांपुढे ठेवले. या दैवी शक्तीला भगवान बाबा हनुमानजी असे नाव दिले आणि या मार्गातील सेवकांना मी मरीन किंवा जगीन, जीवनात एकच भगवंत बाबा हनुमानजीलाच मानीन असे वचन द्यायला लावले. आता आपण आपल्या प्रश्नाकडे वळू की मंदिरातले हनुमानजी कोणते आणि परमात्मा एक मार्गातील हनुमानजी कोणते. आता तुम्हाला समजायला थोडी आसानी जाईल की मंदिरातले हनुमानजी हे व्यक्ती होते आणि परमात्मा एक मार्गातील हनुमानजी सृष्टी निर्माते एका परमेश्वराचे प्रतीक आहेत. म्हणजे मंदिरातल्या हनुमानजीचा आणि परमात्मा एक मार्गातील हनुमानजीचा फक्त नाव सारखा आहे, दुसरा काहीच संबंध नाही. म्हणून या मार्गातील सेवक हनुमानजीच्या मंदिरात नमस्कार करीत नाही, कारण बाबांनी सांगितले की बाबा हनुमानजी या मार्गाचे भगवंत नाही, तर सृष्टी निर्माता, जगाचा विधाता, प्रत्येक सजीवात विराजमान असलेला एकच परमेश्वर आहे. आणि त्या दैवी शक्तीचे प्रतीक म्हणून बाबांचे गुरु भगवान बाबा हनुमानजीला बाबांनी लोकांपुढे ठेवले आहे. म्हणून या मार्गातील सेवक मायना म्हणताना म्हणतात की सृष्टी निर्माता, जगाचा विधाता स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत. येथपर्यंत व्हिडिओ पाहिले असाल तर तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल. व्हिडिओमध्ये सांगितलेल्या माहितीला समजून घ्या, मानवधर्म परिचय पुस्तकाचे वाचन करा आणि सत्य काय आहे हे समजून सत्याचाच प्रचार करा. तुम्हाला कोणी जर असे प्रश्न विचारत असतील तर त्यांना व्यवस्थित उत्तर द्या, त्यांना समजावून सांगा. मनमर्जीने वेगवेगळे तर्ककुतर्क लावून खोटी माहिती देऊन या मार्गाचा दुष्प्रचार करू नका. अभ्यास करा, विचार करा, तत्वशब्द नियमानुसार आपले विचार, वाणी आणि कर्म बनवा. सर्वांना माझा नमस्कार.